धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालाय. गेल्या 48 तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील सरकारी कार्यालयांमध्ये पाणीच पाणी साचल्याचं दिसून आलं. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, शहर पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा कार्यालय यांसह प्रमुख कार्यालयांमध्ये गुडघाभर पाणी साचल्याचं दिसून आलं. तर यात शहरातील सकल भागांसह इतर प्रमुख रस्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र निर्माण झालंय. यामुळे शहरातील जनजीवन थोड्याफार प्रमाणात विस्कळीत झाल्याचं बघायला मिळतंय. या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. धुळे जिल्ह्यासह राज्यातील काही शहरांना हवामान विभागाच्या वतीनं रेड अलर्ट घोषित करण्यात आला. हवामान विभागाच्या अंदाजानुसार धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून दमदार पाऊस झाला. या दमदार पावसामुळे जिल्हा रुग्णालयातील अपघात विभागात पाणी शिरल्याचं देखील दिसून आलं. तर सरकारी कार्यालयांमध्ये गुडघ्याहून अधिक पाणी साचल्यानं कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पाण्यातूनच वाट काढत जावं लागतंय. गेल्या अनेक दिवसांपासून पावसानं शहरासह जिल्ह्याकडे पाठ फिरवली होती. मात्र अचानक झालेल्या या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान देखील झाल्याच्या घटना समोर येत आहेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या टरबुजा गृहमंत्रीचं करायचं काय?
बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर हा बंद मागे घेण्यात आला. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्याकरिता महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धुळ्यात आज ठिकठिकाणी आंदोलन केलं. धुळे शहरातील गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्रात अत्याचाराच्या घटना मुलीबाळींवर मोठ्या प्रमाणात वाढल्या असून राज्यकर्ते आपल्या प्रचारात मशगूल आहेत. गेल्या आठवडाभरात 10 ते 12 ठिकाणी गंभीर घटना घडल्या, परंतु आजही दोषींना कडक शिक्षा होत नाहीये. जे लोक अशा पद्धतीचे अत्याचार जे नराधम लोक करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, यासाठी महाविकास आघाडीचे प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज निषेध आंदोलन छेडले गेले आहे महाराष्ट्रभर. त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या आदेशाचे पालन करून एक शांततेत निषेध आंदोलन करत आहोत. जे दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करत आहोत. निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राजीनामा द्यावा. आपण ते पद सांभाळण्यापासून अकार्यक्षम आहात. आपल्यासह आपली टीम प्रचार यंत्रणेत मशगूल झालेले आहेत. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र आज अशांततेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत आणि आम्ही आज निषेध म्हणून आज इथे निषेध जाहीर करतो आहे महाविकास आघाडीतर्फे. आणि आज त्या निषेधार्थ आम्ही त्यांना बांगड्यांचा आहेर हा देतो आहे महिलांकडून. जर या घटना वारंवार अशाच वाढत राहिल्या तर मजबुरीने आमच्यासारख्या महिलांना कायदे हातात घ्यावे लागतील. असं जर चालत राहिलं तर कुठेतरी जे हे कृत्य करणारे नराधम आहेत यांची अजून मनस्थिती वाढते आणि यांना क्षय दिल्यामुळे यांना कुठे त्याचा असर होत नाही. इथून अटक झाली तर हे जेलमध्ये बंद होतं आणि यांना सरकार पोचते. यांना जर त्वरित जागेवर जर फाशीची शिक्षा झाली चौकामध्ये तर हे कुठेतरी गुन्हे थांबतील आणि महिलांवरील अत्याचारही थांबतील. दिवसेंदिवस दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहेत. ही बदलापूरची घटना होताच परत कोल्हापूरमध्ये तशीच घटना झाली. या महिन्यामध्ये तर एवढ्या घटना झालेल्या आहेत, फक्त याच्यामध्ये पडसाद उमटतात आणि परत तशीची तशी परिस्थिती होते. आमची एकच मागणी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात न चालवता यांना फाशी जागेवरच दिली पाहिजे, अशी आमची सर्व महिला आघाडीकडनं मागणी आहे.
या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत. परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं. याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या, सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत, त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आहे. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते, तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना.
या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अन्य घटक पक्षांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. तर आंदोलनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असल्याचं बघायला मिळालं. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. चाकू, सुरी, तलवारी, रॉड, चॉपर यांसारख्या हातांमध्ये कुंचला, ब्रश, रंग, माती बघायला मिळते. ही दृश्य आहेत धुळे जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील. या ठिकाणी विविध गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगत असलेले बंदिवानांकडून गणेश मूर्ती साकारण्यात आल्यात आणि याच गणेश मूर्तींना अखेरचा हात मारला जातोय. एका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला मूर्तिकला अवगत होती आणि त्यानं इतरांना देखील गणेश मूर्ती घडवण्याचं प्रशिक्षण देऊन कारागृहामध्ये गणेश मूर्ती कार्यशाळा सुरू केली. कारागृह अधीक्षक एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या बंदिवानांनी तब्बल 501 गणेश मूर्ती बनवण्याचा संकल्प केला असून या मूर्तींसाठी शाडू माती, पर्यावरणपूरक रंग वापरले जात आहेत.
मी या कारागृहामध्ये श्री गणेश उत्सव संपूर्ण राज्यामध्ये अतिशय श्रद्धेने, आनंदायी व उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर हा सण साजरा केला जातो. यासाठी खुले कारागृहातून जे बंदी येथे वर्ग झालेले आहेत त्यांच्या हाताला काम आणि रोजगार यामधून उपलब्ध झालेला आहे. माननीय श्री प्रशांत बुर्डे सर, त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर सर यांच्या प्रेरणेने हा उपक्रम आम्ही येथे राबवित आहोत. यामध्ये बंद्यांना त्यांचा मेहनताना देण्यात येत असून यामध्ये 21 प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या मूर्ती आहेत, ज्याप्रमाणे लालबागचा राजा, श्रीमंत दगडूशेठ गणपती अशा प्रकारच्या मूर्ती येथे बंदी बांधव तयार करीत आहे. खुले कारागृहातील बंदी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यामागचा आमचा उद्देश असून धुळे जिल्हा कारागृह खुले कारागृह यामध्ये हा अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. मागील वर्षी बंद्यांनी बनवलेल्या ज्या काही आकर्षक सुबक गणेश मूर्ती होत्या त्यांना स्थानिक नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण शाडू मातीची मूर्ती असून ही इको फ्रेंडली आहे, पर्यावरणाला यापासून कुठलाही धोका नाही, अशा प्रकारचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही 501 मूर्ती बनवण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि येत्या 5 सप्टेंबरपर्यंत ह्या आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विक्रीसाठी खुल्या करणार आहोत.
कोणत्याही साच्याचा वापर न करता या कैद्यांनी शाडू मातीपासून अतिशय सुबक अशा गणेश मूर्ती बनवल्यात. लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई गणपती, गरुडावर विराजमान गणपती, बाल गणेश यांसारख्या विविध मूर्ती या बंदिवानांनी बनवल्या असून मूर्ती घडवणाऱ्या या कैद्यांमध्ये 9 शिक्षा झालेली तर एक न्यायाधीन बंदी यांचा समावेश आहे. मागील वर्षी देखील या कैद्यांनी 101 पर्यावरणपूरक मूर्ती घडवल्या होत्या. यातून कारागृह प्रशासनाला 1,14,000 रुपयांचं उत्पन्न प्राप्त झालं होतं. या वर्षी देखील कारागृह प्रशासनाला यामधून चांगलं उत्पन्न गणेश मूर्तींमधून प्राप्त होईल आणि या बंदिवानांच्या कलेला देखील दाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Prashant Mahire, Maza Maharashtra news, Dhule.
मना सर्व भाऊसले विनंती शे की आपलासाठी एवढा खासदार साहेब आंदोलनले बसेल शेतत घर बसापेक्षा तुम्ही सगळा जण विनंती शे तुमले की या त्या नदीना पात्रमा मेवून बारा जोडे या.
पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
नारपार आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. नारपार आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं.
चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील गिरणा नदीमध्ये गिरणा खोरेच्या नारपार प्रकल्पासाठी शिवसेना नेते तथा माजी खासदार उन्मेष पाटील यांनी अर्धनग्न जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. सरकारच्या कोणत्याही प्रतिनिधीनं या आंदोलनाकडे लक्ष न दिल्यानं भर पावसात हे आंदोलन जवळपास 26 तासांपेक्षा जास्त काळापासून सुरू आहे. रात्री 1 वाजेच्या सुमारास आंदोलनकर्त्यांनी मेहुणबारे येथील गिरणा पुलावर रास्ता रोको आंदोलन देखील केलं. 26 तासांहून अधिक काळ उलटल्यानं आंदोलनातील एका आंदोलकाची तब्येत खालावली होती, त्याच्यावर उपचार करण्यात आले. केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत गिरणा खोरेतील नारपार प्रकल्पाला प्रशासनानं गांभीर्यानं न घेता नुसतीच मनधरणी केल्याचं काम केलंय. जिल्ह्यातील 3 मंत्री, एक केंद्रीय मंत्री असताना नारपार प्रकल्प केंद्र सरकारनं नामंजूर केला आणि दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नारपारला आता राज्यपालांची मंजुरी मिळत असल्याचं सांगत असल्यानं शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचं काम सरकारनं सुरू केलं असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांकडून करण्यात आलाय.
पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु 50-50 वर्ष आमच्या बाप दादांनी वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे, केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नारपारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे, हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर 2.5 लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. 22 TMCचं धरण 54 वर्षात फक्त 10 वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील, कसं आमचं पांजण डावा कालवा जिवंत राहील, कसं आमचं जामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल, कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल. आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली, आंदोलनं केली, आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले, ट्रॅक्टर रॅली काढली, आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला, मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या पोटचं हरामखोरांचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन, मंत्री महोदय, सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बघा, असे आमचे बापदादे मेले, तरसून तरसून मेले, कर्जाचा डोंगर घेऊन मेले, कोणी आत्महत्येच्या खळीत मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल.
पाऊस मुसळधार सुरू आहे.
आम्ही मरण्याला घाबरत नाही. आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबणे नाही.
मना सर्व भाऊसले विनंती शे की आपलासाठी एवढा खासदार साहेब आंदोलनले बसेल शेतत, घर बसापेक्षा तुम्ही सगळा जण विनंती शे तुमले की या त्या नदीना पात्रमा मेवून बारा जोडे या, एकदम आवश्यक लवकर सगळा जण या. याटे काय होईल सांगता येत नाही, त्यांनासाठी म्हणे विनंती शे पुन्हा हात जोडीसन की सगळा जण या, भरपूर मंडळी या. नारपारना योजनासाठी आपण सगळा जण या बसेल शेत आणि ध्यानमा ठेवा.
दरम्यान नारपार प्रकल्पासाठी आमचा हा लढा शेवटपर्यंत असाच चालू राहील असं आंदोलकांनी यावेळी स्पष्ट केलं असून यावेळी माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासोबत गिरणा बचाव कृती समितीचे शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले. बापू सैंदाणेसह रणधीर जाधव, Maza Maharashtra News, चाळीसगाव. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरामध्ये काँग्रेससह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भर पावसात काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे हा बंद मागे घेत बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारच्या कृतीचा निषेध म्हणून महाविकास आघाडी आणि घटक पक्षांनी एकत्र येत काळ्या फिती लावून निषेध आंदोलन केलं. पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली तोंडाला काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे घेऊन महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला.
घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिली होती. महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे, जो उद्रेक आहे, त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पढाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत, म्हणून ज्या चिमुकल्या म्हणतायत की मामा आमच्या आईला 1500 दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही, असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता, परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांच्या. आणि म्हणून आज पाचोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये महायुतीला, सरकारला आमच्याकडे लक्ष वेधायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे, हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पाचोऱ्यामध्ये फिती लावून, काळ्या फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत, कारण निर्भयाला न्याय मिळाला पाहिजे. तब्बल 17 तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लज्ज सारखं या सरकारचे लोक म्हणतायत की याच्यात राजकारण आहे, यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो आहोत. आणि महाविकास आघाडीचे आज भर पावसात हे आंदोलन आहे, याकडे सरकारने लक्ष वेधावं असे मी त्यांना आवाहन करतो.
अकोला असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी जे काही अत्याचार झाले त्याविरुद्ध हा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आपण बदलापूरच्या इथे बघितलं असेल, महिलांना अक्षरशः मारलेलं आहे. हे प्रशासनाचं काम नाही. महिलांचा राग संताप हा अगदी रास्त होता, कारण 3 आणि 3.5 वर्षाच्या लहान बालिकांवर जर का हा असा प्रसंग येत असेल तर मीच काय, जगातली प्रत्येक महिला कुणीही थांबणार नाही. ही विकृती जी आहे ती आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली आहे, उद्या ती आपल्या घरात येऊ शकते. आणि त्यामुळे आम्ही हा काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे दाखवून हा निषेध नोंदवलेला आहे. या सरकारने राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, हे आमची इथे मागणी आहे. कारण की कायदा सुव्यवस्था हा कुठलाही ठिकाणा राहिलेला नाही, यासाठी हा आजचा निषेध होता.
यावेळी मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असताना देखील हे आंदोलन सुरू असल्यानं या आंदोलनाकडे सर्वांचंच लक्ष वेधलं गेलं होतं. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडी आणि घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शकील शेख, Maza Maharashtra News, Pachora.
घटनेचा, बदलापूर घटनेचा.
बदलापूर येथे झालेल्या अमानुष घटनेतील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. सरकारच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढावचा नारा दिला जातोय. महिला सुरक्षेचं काय? एकीकडे लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जातोय, मग लाडक्या बहिणी भाचींची काळजी कोण करेल असा संतप्त सवाल उपस्थित करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
बदलापूर येथे झालेल्या 3-4 वर्षाच्या दोन निष्पाप मुलींवरती जो बलात्काराचा प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून आणि त्याचा साधा गुन्हा सुद्धा दाखल करायला इतका उशीर लावला, त्यामुळे जो उद्रेक ओढला हे राज्य सरकार एकीकडे म्हणते की आम्ही लाडकी बहीण योजना आणू, लाडक्या बहिणींना पैसे देऊ, म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देताना लाडक्या भाचींची काळजी कोण करेल? एकीकडे लेकी पढाव लेकी बचाव आणि मुलींना सुरक्षा नाही आहे. आणि त्यानंतरच्या काळात गेल्या 2-3 दिवसात सुद्धा संभाजीनगर असू दे, एक अकोला असू दे, तिकडे अमरावती असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा या छोट्या छोट्या बालिकांवरती अत्याचार केलेले आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना शक्ती कायदा जो आणलेला होता तो केंद्र सरकारने अजून सुद्धा प्रलंबित पडलेला आहे. या सरकारने सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेमार्फत एकीकडनं ज्या सगळ्या महिलांना निवडणुकीच्या पुरतं गोंजारण्याचं काम चालू आहे, परंतु आमच्या ह्या लहान मुलींकडे, बहिणींकडे एक दुर्लक्ष होत आहे, महिलांकडे दुर्लक्ष होत आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष आदरणीय जितेंद्रजी मराठे, महिला जिल्हा अध्यक्ष आदरणीय उषाताई पाटील, युतीच्या आमच्या अध्यक्षा हिमानी वाघ आणि इतर सर्व तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळे पदाधिकारी इथं कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला लागतो आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीने या भावना राज्य सरकारपर्यंत पोहोचवत होतात. खास करून आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वांना मी विनंती करतो, उद्या 24 तारखेला इंडिया आघाडी महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. सर्वांनी शांततापूर्वक या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हावं. खास करून धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी एक आपण कुठेतरी काहीतरी देणं लागतो या समाजासाठी, या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या मुलींसाठी आपण सर्वजण एक दिवसाचा बंद पाळूया आणि या सरकारचा निषेध करूया.
गेल्या आठवडाभरात महाराष्ट्रात विविध शहरांमध्ये महिला आणि मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. मग राज्य सरकार करतंय तरी काय, असा सवाल या निमित्तानं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला आघाडीच्या उषा पाटील, हिमानी वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.